पोलीस टाइम्स डिजिटल मीडिया, पुणे जिल्हा प्रतिनिधी परवेज शेख. दि. 31 जुलै 2025. राजगड पोलीस स्टेशनमधील मनमानी कारभार त्वरित थांबवा, न्यायासाठी आता रस्त्यावर. RPI आ कामगार आघाडीचा इशारा. खेड शिवापूर. पोलीस टाइम्स डिजिटल. खेड शिवापूर पोलीस स्टेशनमधील पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचा मनमानी कारभार, सामान्यांशी होत असलेले अवहेलनात्मक वर्तन आणि गैरव्यवहारांच्या तक्रारी दिवसेंदिवस वाढत असल्याच्या पार्श्वभूमीवर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले कामगार आघाडीने आक्रमक भूमिका घेतली आहे. 31 जुलै 2025 रोजी पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक कार्यालय, पाषाण येथे बोंबाबोंब आंदोलन छेडण्यात येणार असल्याची माहिती पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष श्री प्रदीप कांबळे यांनी दिली. शासन झोपलेलं आहे, पण जनता जागी आहे, कांबळे म्हणाले. चौकीत येणाऱ्या सामान्य नागरिकांशी होणारे वागणूक अत्यंत अपमानास्पद आहे. पोलीस अधिकारी सत्तेचा गैरवापर करत असून त्यांच्यावर कुणाचंच नियंत्रण उरलेलं नाही. आम्ही तक्रारी करून थकलो, पण अद्याप एकाही पोलिसावर ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे आम्हाला आंदोलनाचाच मार्ग स्वीकारावा लागत आहे. प्रशासनाला अल्टिमेटम: जर यावर तात्काळ कारवाई झाली नाही तर हे आंदोलन अधिक तीव्र आणि उग्र केलं जाईल. संपूर्ण जबाबदारी प्रशासनावर असेल, असा स्पष्ट इशारा त्यांनी दिला. पोलीस टाइम्स डिजिटल मीडिया, परवेज शेख, पुणे जिल्हा प्रतिनिधी.